शंभर रुपये देण्यात येतील. जबरदस्त. पंच जरा डोळ्यात तेल घालून, काय गरज नाही तेल घालायची, पण तरी सुद्धा तेल घालून लक्ष द्या, कारण सामना फायनलचा आहे यात, थोडी पण गलती करू नका.
पॉईंट सुतारवाडा.
जबरदस्त. काय केला की तो पॉइंट घेऊन गेलाय, कळत न कळत कधी टच करून गेला ज्याचा त्याला माहिती. जबरदस्त बोनसची ट्राय, त्याला फक्त पंच दाद देतात का नाही.
बोनस पॉईंट उंबरवाडी.
खरोखर बोनस मारून आला, काय चलाकी असेल. जबरदस्त. मित्रांनो, असेच खेळ दाखवा शेवटपर्यंत. शेवट काय लाचच सामना समजा. जबरदस्त. अक्षरशः एमटी जावं लागले आणि अठरा नंबर जर्सी नक्कीच पॉईंट घेऊन येईल, नाहीतरी बोनस घेऊन येईल, कारण रेडच तशी मारतोय. खूप चलाकी आहे. ह्या बघ आहे ना, याला म्हणतात चलाकी. जबरदस्त रेड आणि टच पॉइंट कधी करून गेला समोरच्याला समजलं पण नाही. जबरदस्त आहे का बघितलं कोणी, किती चलाकी असेल यांच्याकडे.
पॉईंट सुतारवाडा.
काय खेळ चालू आहे, वाटत पण नाही का टच करतोय म्हणून, तरी सुद्धा समोरचा पण सहज देतोय का हो टच करून गेला मला. असेच इमानदारी दाखवा. खूप सुंदर दोन्ही संघांकडून खेळ पाहायला. आत्ता खरं काटे की टक्का. जबरदस्त. काय छलांग मारली त्यांनी एका उडीत पाठी क्रॉस. जबरदस्त. आणि असाच तिकडे पण होणार. यांनी दोन तर त्यांनी तीन आणि चारला शंभर रुपये लागत. इशारा मागतोय पण अनसफल. जबरदस्त. याच्या आधीच तो पॉईंट घेऊन गेला, आता परत नाही, बोनस त्याला नाही आता. आता त्याला टच पॉईंटच घ्यावा लागेल. परंतु सुतार पाडायला चालू आहे. टच ना बोनस पाहिजेच. एमटी जाऊच नको, एमटीचा विचारच करू नको. जबरदस्त. काय किक मारली ती.
अक्षरशः एमटी परतला. जबरदस्त प्रयत्न होतोय, परंतु काय पाच गड्यात काहीच करू शकत नाही. अजून थोडस आतमध्ये घुसला तर आपल्याला दाबेल. मित्रा मगाशी एमटी गेला, पण आता नको. आता एमटीचा आता तुझाच मोजका झाला. जबरदस्त. आता तुला पॉइंटच लागेल. किती उड्या मार, पॉइंट शिवाय पर्यायच नाही. आता नाचून फायदाच नाही, आता पॉइंट पाहिजेच. ते कोपऱ्यात जाऊन उभा राहायला लागेल. अरे खरोखर त्याला पॉइंट भेटलाय.
सुतारवाडा.
काय चलाकीने पॉइंट मारून गेलाय तो. थर्ड रेड, आता त्याला पण बोनस आहे. जबरदस्त. काय चलाकी, काय हुलकावण्यात. अरे वा जबरदस्त, पण अपयश.
सुतारवाडा.
जबरदस्त जबरदस्त. दोन्ही संघाकडून बघण्यासारखी मॅच चालू आहे, खूप सुंदर. शंकर भारती जरा दोन शब्द बोला. हॅलो हॅलो शंकर. जबरदस्त. मित्रांनुसार एकटा जाऊन फायदा नाही. काय शांत खेळ चालू आहे, जणू काही इथं काहीच नाही. जबरदस्त. अरे पॉईंट घ्या का थर्डच खेळतात. आता खूप प्रयत्न करावे लागतील, कारण पाच याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. फक्त टच पॉईंट, फक्त टच पॉईंट. आता एमटी गेला तर परत थर्ड लागेल. आता थर्डच खेळायला लागेल. चला झालाय खेळ चालू.
चढाय चढाय.
अरे मित्र असं काय करता, मी इथं इथं उभं राहून सांगू शकतो का थर्ड आहे ती. आणि तुम्ही हातात पेन असून काय असं करू नका, फायनलचा सामना आहे. आता ते पॉईंट घेऊन जावं लागेल. ओ ओ इकडं पण तिकडं पण काय हरकत नाही, चालेल. पण याचा या संघाला काहीच फरक पडत नाही उंबरवाडी संघाला, कारण उंबरवाडी संघ हा सध्या तरी प्लस मध्ये आहे, त्याच्यामुळे त्याचा एक तर काहीच फरक पडत नाही. जबरदस्त मित्रा, एक गेला पण दोन घेऊन येशील अशी अपेक्षा. आणि
कोणचा बोनस आहे का?
हो त्यांच्या म्हणण्यानुसार. चला, जबरदस्त, काय चढाई केली, जबरदस्त पॉईंट घेऊन बाहेर, जबरदस्त पॉईंट घेऊन बाहेर निघलाय. गोल म्हणून घालवा. हॅलो हॅलो
माल मारीला दिप्या मारून तुलता
मित्रांनो, असं काही करू नका, का असं ते व्यवस्थित द्या, भले जरा विचार करून द्या. जबरदस्त ना तो जवळचा ना हा जवळचा, खेळ तो खेळ.
ए एकच बोला रे, एकच बोला. ए अरे टाइम, ए टाइम आउट घेऊन बोला ना तुम्ही, काय बोलायचं ते.
चला जाऊ दे, चला फायनलचा सगळं आतुरतेने वाट बघताय. एक नंबरचा मानकरी कोण ठरतोय? जबरदस्त, काय रंगतदार सामना चालू आहे, काही जास्त आघाडी नाही, असेल एक दोन तीन.
बोनस टिकीला
खरं बोला मित्रांनो, खरं बोला मित्रांनो, मित्र असं करू नका, फायनलचा सामना आहे, फायनलचा सामना असं काही करू नका. इमानदारी बघितली मगाशी, खरोखर स्वतःहून ते बाहेर निघायचे. अंपायर देतील तेव्हा देतील, तर स्वतःहून हात वरती करून बाहेर निघायचे. अशी काहीतरी कला दाखवा आपल्या स्वतःची चांगली. आपण नाही म्हणतोय ना समोरचा आउट म्हणतोय, बदनाम आपणच होतोय, कारण अंपायर चुकीचं काही देणारच नाही.
Last three minute.
तीन मिनिटं. उंबरवाडी नाव. जबरदस्त लढत. अजून काय गेम काय हाताबाहेर गेलेली नाही, सहज येऊ शकते, सहज येऊ शकते गेम, एवढी काय बाहेर पण गेली नाही. Third raid, third raid, third raid bonus आहे. थर्ड रेड तरी पण टच पॉईंट घेतलाय.
उंबरवाडी
जबरदस्त.
मित्र पॉईंट घेऊनच रिटर्न आहे. बोनस प्लस पॉईंट पाहिजे तरच आपल्या संघाला जरा मजा येईल. जबरदस्त. पोळी खावरे चॉकलेट नको. जबरदस्त.
Last minute.
हो, तुमचे बक्षीस राहूनच गेले. जो कोणी चार पॉईंट घेईल त्याला शंभर पॉईंट दिले जातील, शंभर रुपये दिले जातील.
उंबरवाडी.
जो कोणी चार पॉईंट घेऊन जाईल त्याला. आणि आता तीन, जो कोणी तीन पॉईंट घेऊन जाईल त्याला शंभर रुपये देण्यात येतील मनोहर निरगुड कडून.
बोनस दिला.
आणि शेवटपर्यंत ते तुम्ही घेऊन जाल आणि शंभर रुपयाची मानकरी ठराल अशी अपेक्षा करतोय. मित्रांनो, एवढी घाई करून पण फायदा आहे. असो काय असेल ते असेल, पण आपल्याला समजणारच आहे. जबरदस्त लढाई.
हा रचे घेतले तर.
अंगूर कोबत जागा.
हॅलो, शेवटचे फक्त एक मिनिट बाकी आणि तीनची आघाडी जवळजवळ बोनस प्लस पॉइंट पाहिजेच पाहिजे, तरच आपला यशस्वी काम होईल, अन्यथा आपण माग जाऊ. जर जर रे
अरे.
योग्य निर्णय, जबरदस्त. पण असा करून जमणार नाही, कारण तीनची आघाडी ती आहे उंबरवाडी संघाकडे. वन साइड झाली अशी वाटते. असोच काय पण असो, पण शेवट मात्र गोड झाला, गुढी पाडव्यासारखा. जबरदस्त. मित्र चार घेऊन ये direct.
हा शाबास. ठीक आहे, बोनस दिला, जाऊ दे.
Bonus plus two point. हो.